ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist पाहायला मिळणार आहे. अर्जुनने 30 दिवसात कमाल केलेली असते आणि कोर्टात पुराव्यांचा पाऊस पाडूनच साक्षीला फासावर चढवण्याचं सुद्धा काम इथे केलेलं असतं. सोबतच दामिनीने दिलेल्या वेळेचा तिच्यावरच पलटवार करत अर्जुनने मधुभाऊंना सुद्धा आता इथे निर्दोष सोडवलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा आणि कशा पद्धतीने अर्जुनने कोर्टामध्ये एक ना अनेक पुरावे कोणकोणते सादर केले, त्यासोबतच इथे साक्षी कशी आता अर्जुनच्या ह्या बोलण्यामध्ये गुंतली आणि त्यासोबतच दामिनीला महिपतला कसा चकवा दिला आणि इथे सोबतच प्रियाची सुद्धा कशी बोलती बंद केली, ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्जुनने कोर्टामध्ये उघड केलेल्या असतात. आणि कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उघड केल्याच्या नंतरच आता कोर्टाला अर्जुनची बाजू पटलेली असते. मधुभाऊंनी विलास काकांचा खून केला नाही तर तो कोणी केला, तर तो साक्षी शिकरेनीच खून केला. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि अक्षरशः इथे साक्षीने सुद्धा कबुली दिलेली असते की हो हो मीच केला आहे विलास काकांचा खून, असं सुद्धा आता इथे ती कोर्टात बोललेली असते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी कोर्टात बोलल्यानंतर मात्र आता इथे महिपतने तर डोक्याला हातच लावून घेतलेला असतो आणि महिपतने डोक्याला हात लावून घेतल्याच्या नंतर मात्र इथे हे सिद्ध झालेलं असतं की आता साक्षी जी आहे ती गुन्हेगार आहे. एवढे दिवस गेली 2 वर्ष इथे ह्या कोर्टाची दिशाभूल करत होती, फसवणूक करत होती आणि सोबतच त्यांचे वकीलसुद्धा इथे कोर्टाची दिशाभूल करत होते आणि खोटं वकिलीपत्र इथे त्यांनीसुद्धा घेतलं होतं. ह्या सगळ्या काही गोष्टीची आता इथे जो अर्जुन आहे ते कोर्टामध्ये अगदीच सगळ्यांसमोर ह्या सगळ्या गोष्टी आणणार असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हाच आता इथे दामिनीने अचानकच कोर्टामध्ये अर्जुनला नोटीस पाठवलेली असते आणि कोर्टाची एरी मागून घेतलेली असते, तेव्हापासून अर्जुन खूपच जास्त इथे काम करत असतो. म्हणजेच की त्याने स्वतःला एकही दिवस एकही क्षण वाया न घालवता आता असं ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे एक मिनिटसुद्धा वायाला जाऊ द्यायचा नाही आणि त्याबरोबरच होता होईल तेवढं सगळं काही आपण इथं शोधून काढायचं आणि होता होईल तेवढं सगळं काही आपण इथे शोधून काढल्याच्या नंतर मधुभाऊ हे निर्दोष आहेत, जमेल तेवढे साक्षीच्या विरोधात पुरावे जमा करायचे आणि ते कोर्टामध्ये सादर करायचे. ह्या सगळ्या गोष्टी इथे अर्जुनने केलेल्या असतात आणि त्यामुळेच आता इथे साक्षीला फाशीची शिक्षा होणार असते आणि त्यामुळेच तिला आता इथे कोर्टामध्ये पाठवलेलं असतं, इथे जेलमध्ये तिला पाठवलेलं असतं, जेणेकरून तिला आता फाशीची शिक्षा देण्यात येईल. तर आता प्रेक्षकांनो, होतं काय, जेव्हापासून इथे आता अर्जुन घरी आलेला असतो आणि अर्जुन घरी आल्याच्या नंतर ऑलरेडीच त्यांच्याकडे एक पेंडंटचा तुटलेला तुकडा असतो आणि पेंडंटचा तुटलेला तुकडा असल्या कारणाने आता इथे तो पेंडंटचा तुकडा कोणाचा आहे हे शोधण्यासाठी मात्र इथे तो साक्षीच्या घरी सगळ्यांना चकवा देतच सायलीसोबत गेलेला असतो. आता तिथे अर्धवट तुटलेल्या पेंडंटचा तुकडा तर त्याला एक पुरावा सापडलेलाच असतो. ते पुरावा जॉईंट करतो आणि पाहतो तर हे कोणाचं पेंडंट आहे, तर हे साक्षी शिकरेचं पेंडंट आहे आणि हे पेंडंटच आता इथे आपल्याला ह्याचा अर्धवट तुकडा आश्रमात सापडलाय. म्हणजेच यावरून हे सिद्ध होतंय की जी साक्षी आहे ती इथे जे वात्सल्य आश्रम आहे तिथे गेली होती आणि तेव्हाच हे कन्फर्म केल्याच्या नंतर त्याने ते पेंडंट तर घरी आणलेलं नसतं, पण घरी न आणल्यामुळे आता महिपतच्या घरात चोरी झाली ही गोष्ट त्याला समजलेली असते. त्यावरूनच इकडे प्रियाने सुद्धा त्याची कान उघडणी केलेली असते आणि ही गोष्ट सांगितलेली असते की अर्जुन आणि त्यासोबतच इथे जी काही सायली आहे ते दोघेसुद्धा तुमच्या घरामध्ये आले होते आणि त्या दोघांनीच तुमच्या घरामध्ये चोरी केली आणि तुम्ही इथे पोलीस कंप्लेंट करा असं सुद्धा सांगितलं होतं. पण आता महिपतच्या बुडाखाली एवढा अंधार असल्या कारणाने त्याने काय इथे कंप्लेंट करण्यासाठी नकार दिलेला असतो. त्याचसोबत आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या लोकांनी ठरवलेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जेव्हाच कोर्टाची तारीख असेल तेव्हा त्या साक्षी शिकरेने इथे कोर्टामध्ये येताना तो जो काही पेंडंट आहे तो पेंडंट इथे घालून आलं पाहिजे आणि एकदा का तिने ते पेंडंट इथे घालून आली किंवा ती जर पेंडंट इथे घालून कोर्टामध्ये आली तर आपल्याला अगदी सोपं आणि सहज होईल असंच आता इथे अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. तेव्हाच आता इथे सगळ्यात आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजेच की जेव्हा इथे अस्मिताचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो, अस्मिताच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असल्यानंतर आता इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट होते. अर्जुनने खूप साऱ्या पसारा इथे खोलीमध्ये केलेला असतो. तो पसारा आवरण्यासाठी सायली येते आणि सायली तो पसारा आवरतच असते आणि तेवढ्यातच तिला खूप साऱ्या फाईल्स तिथे दिसतात. खूप साऱ्या फाईल्स तिला तिथे दिसल्याच्या नंतर ती त्या फाईल्स आवरायला घेते, पण त्या फाईल्समध्ये मात्र तिला मोबाईलचे लोकेशन दिसत असतात आणि तेव्हा साक्षी शिकरे आणि खांडेकर नावाचे दोन लोकेशन असतात आणि ही साक्षीचं लोकेशन इथे आहे. तर मग ह्या दोन्ही लोकेशनवरचा जो कंपनीचा लोगो आहे त्यामध्ये तिला थोडंसं मिसमॅच दिसत असतं. ती अर्जुनला ह्या सगळ्या गोष्टी विचारते आणि तेव्हाच अर्जुनच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजेच की इथे म्हणजे साक्षी शिकरेने खोटे पुरावे कोर्टामध्ये सादर केले होते, मग आता हिचं खरं लोकेशन आपण शोधून काढलं पाहिजे असाच तो विचार करतो आणि असा विचार केल्यावर लगेचच तो आता चैतन्याला इथे कामाला लावत असतो. चैतन्याला बोलावून घेतो आणि चैतन्याला सांगत असतो अशा अशा पद्धतीने त्या त्या डेटचं साक्षी शिकरेच्या मोबाईलचं जे लोकेशन आहे ते आपल्याला आपण जिथून लोकेशन काढतो तिथून आपण काढायचं आहे, कारण हे जे लोकेशन इथे त्यांनी पाठवलेलं होतं तर ते लोकेशन साक्षी शिकरेने पाठवलेलं होतं. मग आता आपल्याला लोकेशन काढायचं आहे.
असाच आता इथे तो विचार करतो आणि तेव्हा हा सगळा काही विचार केल्याच्या नंतर लगेचच चैतन्य कामाला लागत असतो आणि चैतन्य लगेचच कामाला लागल्याच्या नंतर आता इथे जे लोकेशनचे रिपोर्ट्स येतात ते लोकेशनचे रिपोर्ट इथे दुसरे तिसरे कुठेही नसून तर त्या दिवशी त्या डेटला इथे वात्सल्य आश्रमामध्येच ते लोकेशनचे रिपोर्ट्स दाखवले जातात आणि ते लोकेशनचे रिपोर्ट्स तिथे वात्सल्य आश्रमामध्ये दाखवल्याच्या नंतर आता हा खूप मोठा भक्कम पुरावा आपल्याला मिळालेला आहे आणि साक्षी शिकरे एवढ्या मोठ्या थराला जाऊ शकते असंच आता इथे हे सगळं काही उघड झालेलं असतं. आता एक तर हा पुरावा झाला, दुसरा झाला पेंडेंटचा आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरा पुरावा म्हणजेच की CCTVचं जे फुटेज आहे ते जर हे फुटेज म्हणजेच मोबाईलचं लोकेशन जर वात्सल्य आश्रमामध्ये दाखवतंय तर मग जे CCTVचं फुटेज आहे ते सुद्धा इथे रिसॉर्टवरती नाही तर ते वात्सल्य आश्रमामध्येच असलं पाहिजे असंच इथे आता अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हाच अर्जुन आणि सायली कसलाच वेळ वाया घालवत नाहीत आणि कसलाच वेळ वाया न घालवता आता इथे ते लगेचच त्या रिसॉर्टवरती जाऊन पोहोचतात. आता रिसॉर्टवरती जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इकडे जी प्रिया आहे प्रियाला मात्र इथे ही खबर लागलेली असते की अर्जुन आणि सायली बाहेर चाललेले आहेत, पण हे कुठे जातात काय करतात ह्या सगळ्या गोष्टी आता इथे तिला पाहायच्या असतात, तपासायच्या असतात आणि म्हणूनच ती आता त्यांच्या दरवाजाला कान देऊन ऐकत असते. आता सायलीला माहिती असतं की प्रिया कशी चोंबडी आहे, ही सगळं काही साक्षीसाठी आणि सगळं महिपतसाठीच काम करत आहे. ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा इथे तिला माहिती असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला इथे माहिती असताना आता अर्जुन आणि सायली तरीसुद्धा त्या रिसॉर्टवरती जाण्याचं ठरवतात. चैतन्याला सुद्धा ते सोबत घेतात. आता त्या रिसॉर्टवरती गेल्याच्या नंतर ही लोकं तिथं त्या मॅनेजरशी बोलून 2 वर्षापूर्वींचं लोकेशन आम्हाला पाहिजे किंवा जो CCTV footage आहे ते आम्हाला पाहिजे. सुरुवातीला तर ते मॅनेजर म्हणत असतात एवढा डाटा आमच्याकडे नाही आणि आम्ही एवढा डाटा तुम्हाला दाखवू शकत नाही, देऊ शकत नाही. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो मी एक वकील आहे आणि वकिलाला तुम्ही नाही म्हणू शकत नाही किंवा हे कोणाच्या तरी जीवनाशी आयुष्याशी संबंधित आहे, त्यामुळे तुम्हाला हे सगळं काही आम्हाला इथे द्यावंच लागणार आहे. असं म्हणूनच अर्जुन आणि सायली त्या मॅनेजरशी बोलत असतात. तेवढ्यातच आता अर्जुन सायलीला म्हणत असतो, सायली एक काम कर, तू इथे बाहेर थांब, मला तर खूपच जास्त भीती वाटते, कारण जर ही प्रिया आपला पाठलाग करत आलेली असेल तर मग मात्र खूपच मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. असं म्हणूनच आता इथे सायली बाहेर थांबलेली असते. अर्जुन आणि चैतन्य ते CCTV footage पाहत असतात आणि तेव्हाच त्यांना ते CCTV footage दिसतं आणि ते CCTV footage पाहिल्याच्या नंतर मात्र ते 11 तारखेचं CCTV footage नसून तर ते 13 तारखेचं CCTV footage असतं आणि ते 13 तारखेचं CCTV footage असल्या कारणाने आता मात्र इथे अर्जुन म्हणत असतो म्हणजेच हे 13 तारखेचं CCTV footage आहे आणि ह्या फुटेजवरची इथे डेट चेंज करूनच साक्षीने हे कोर्टामध्ये सादर केलंय आणि त्यावरती सगळ्या लोकांनी विश्वास ठेवलाय असं इथे अर्जुन म्हणत असतो. आणि त्याचबरोबर आपण कितीही खरे पुरावे देत राहिलो किंवा कितीही लोक इथे हजर करत राहिलो तरीसुद्धा ही साक्षी मात्र खूपच जास्त पोहोचलेली आहे असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. अर्जुनने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे जी सायली आहे, सायली आतमध्ये येते आणि म्हणत असते, अर्जुन सर इथून लवकरात लवकर आपल्याला निघावं लागेल किंवा आपल्याला इथेच थोड्या वेळासाठी थांबावं लागेल. प्रिया जी आहे ती इथे बाहेर आलेली आहे, मी तिला पाहिलंय पण तिने आपल्याला आत्तापर्यंत पाहिलेलं नसावं. तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, मला वाटलंच होतं ही आपला पाठलाग करत नक्कीच येईल, मग आता मात्र इथे काय करायचं? आणि म्हणूनच आता तो मॅनेजरशी बोलत असतो की पाठीमागून जाण्यासाठी कुठला एखादा दरवाजा आहे का? आणि तेव्हाच आता मॅनेजर म्हणत असतात, हो पाठीमागून मी तुम्हाला पाठीमागच्या गेटने दाखवतो कुठे दरवाजा आहे तर. आणि तेव्हाच अर्जुन आणि सायली आणि चैतन्य ते CCTV footage पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करतात आणि तिथून पलायन करत असतात. ते पाठीमागच्या दरवाजातून निघून जातात आणि प्रियाच्या आता ते हाताशी सुद्धा लागत नसतात. इथून तर ते यशस्वीरित्या बाहेर पडतात. पण आता प्रिया म्हणत असते, असं कसं होऊ शकतं? मला नक्कीच खात्री आहे की अर्जुन आणि सायली इथेच आलेले असतील, मग ते इथे कसे नाही आहेत, नेमके गेले तरी कुठे? असा सुद्धा आता तिला इथे प्रश्न पडलेला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला प्रश्न पडल्याच्या नंतर नाही नाही पण हे घरी गेले असतील का असं म्हणूनच आता प्रिया आतमध्ये जात नाही, तिथूनच ती बाहेर पडते. आणि तिथूनच ती बाहेर पडल्याच्या नंतर आता लगेचच घरी येत असते. आता घरी आल्याच्या नंतर मात्र अर्जुन, सायली आणि चैतन्य हे सगळेजणच घरी असतात. आता सायली खरं तर खूप लवकर येऊन पोहोचलेली असते आणि अर्जुन आणि सायलीने इथे आता कल्पनाला आणि त्याचबरोबर इथे प्रतापराव तर ऑलरेडीच त्यांच्या बाजूने असतात, पण आता कल्पनाला सुद्धा इथे त्यांनी विश्वासात घेतलेलं असतं. आणि विश्वासात घेतल्याच्या नंतर कल्पना म्हणत असते, अगं तन्वी तूच कुठे गेली होतीस आणि ही तर केव्हापासून घरीच आहे, किती तिने स्वयंपाकसुद्धा केलेला आहे. विमलताईंनी केलेला स्वयंपाक आता इथे सायली दाखवत असते, म्हणजे जेणेकरून हिला आता इथे संशय येऊ नये म्हणूनच. पण आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की ही जी काही प्रिया आहे, प्रियाने आता इथे मधुभाऊंच्या विरोधामध्ये साक्ष दिली. पण मधुभाऊंच्या विरोधामध्ये हिने साक्ष दिली, पण महिपत आणि त्याचबरोबर साक्षीने ह्यांना हिला नक्कीच काहीतरी दिलं असेल किंवा हिला नक्कीच पैसे वगैरे काहीतरी दिले असतील असं इथे आता त्या लोकांचं म्हणणं असतं. आणि तेव्हा चैतन्य, अर्जुन आणि त्यासोबतच सायली मिळून काहीतरी प्लॅन करायचं ठरवतात.
जेणेकरून ही त्या प्लॅनमध्ये फसेल आणि ही जर का एकदा त्या प्लॅनमध्ये फसली आणि हिने मात्र स्वतःचं जे काही सत्य आहे ते जर आपल्याला सांगितलं तर मग मात्र खूप मोठा इथे खुलासासुद्धा होऊ शकतो. असंच आता इथे चैतन्य आणि त्यासोबतच अर्जुन आणि सायली मिळून ठरवतात आता काय प्लॅन करायचा आणि त्यासोबतच कशा पद्धतीने तिच्याकडून सत्य वधवून घ्यायचं याचाच ते विचार करतात. तेव्हाच आता इथे जो चैतन्य आहे तो म्हणत असतो, माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे, मी सांगू का? त्यावर अर्जुन म्हणत असतो, बोल, काय म्हणत आहेस? तेव्हाच आता तो म्हणतो, मी एक काम करतो, मी प्रियाला अननोन नंबरवरून कॉल करतो आणि तिला म्हणतो की मी तुझा बॉयफ्रेंड बोलत आहे, माझ्याकडे तुझ्या विरोधामध्ये खूप सारे पुरावे आहेस आणि जर तू मला पाहिजे त्या गोष्टी इथे सांगितल्या नाहीस तर मग मी हे सगळं काही तुझ्या घरी किंवा अश्विनला हे सगळं काही सांगेल. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे विलास काका आहेत त्यांचा खून इथे मधुभाऊंनी केला नाही तर तो खून तू केलेला आहेस, असंच इथे तिला धमकावतो आणि एका वेगळ्याच आवाजामध्ये मी बोलतो असंच आता इथे ते बोलत असतो. तेव्हाच अर्जुनाने सायलीला जो चैतन्य आहे त्याची मात्र आयडिया जी आहे ती पटलेली असते आणि त्याची आयडिया पटल्याच्या नंतर त्याला इथे ते म्हणत असतात ठीक आहे असं म्हणूनच आता जो चैतन्य आहे तो एक नवीन सिम कार्ड घेतो आणि नवीन सिम कार्ड घेतल्याच्या नंतर एक छोटासा मोबाईलसुद्धा नवीन घेतो आणि त्यामध्ये तो टाकत असतो. आता तिला फोन कधी करायचा तर तिला फोन उशिरा संध्याकाळी करायचा, म्हणजेच जेव्हा सगळेजण झोपलेले असतील तेव्हा ती तुझ्याशी बोलू शकते असं म्हणूनच आता ह्यांच्या प्लॅननुसार चैतन्य तिला हळूहळू करूनच फोन करायला सुरुवात करत असतो. एकदा फोन होतो, दोनदा फोन होतो, तीनदा सुद्धा फोन होतो आणि त्यावर आता इथे प्रियाशी तो बोलत असतो, मला माहीत आहे की तू खोटं बोलूनच त्या घरामध्ये राहत आहेस आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता जे काही विलास काका आहेत त्यांचा खून इथे तूच केलेला आहेस असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच आता प्रिया म्हणते, काय काय म्हणायचं आहे तुला आणि तू कोण आहेस, तू असं कसं बोलू शकतोस? आणि तेव्हाच तो म्हणत असतो की मी तुझा हितचिंतक आहे किंवा हवं तर तुझा खूपच जवळचा मित्रसुद्धा तू मला इथे समजू शकतेस किंवा पाहू शकतेस असं म्हटल्याच्या नंतर आता इथे प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते, काहीही काय बोलत आहेस, मी असं काहीच केलेलं नाही. आणि तेव्हा हे सगळं तुला कोणी सांगितलं? तेव्हाच तो म्हणत असतो, तुला काय करायचं आहे, माझ्याकडे त्याबद्दलचे पुरावे आहेत आणि जर तुला त्याबद्दलचे पुरावे पाहिजे असतील तर तू मला भेटू शकतेस किंवा जर पुरावे पाहिजे नसतील तर तू खून केला आहेस हे सत्य तू क्लिअर कर किंवा तू कबूल कर असं बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रिया एकदा नाही बोलते, दोनदा नाही बोलत असते, पण सतत सतत तोच अनवाणी फोन आल्याच्या नंतर मात्र इथे ती वैतागत असते आणि ती म्हणत असते की तुला कोणी सांगितलं मी खून केलेला आहे म्हणून? तर मी खून केलाच नाही आहे. मग तेव्हा तो म्हणत असतो, मग कोणी केलाय खून? तुला जर माहिती नाही तर तू मधुभाऊंच्या विरोधामध्ये साक्ष कशी दिलीस हे सुद्धा मला माहिती आहे. आणि तेव्हाच आता प्रिया म्हणत असते, हे बघ, मी तर खून केलाच नाहीये, पण जो खून केलेला आहे तर तो कोणी केलाय माहिती आहे तुला? तेव्हा तो म्हणत असतो, कोणी केलाय? तूच तर केलायस. नाही, मी तो खून केला नसून तो खून साक्षी शिकरेने केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती सांगत असते आणि तेव्हाच तो म्हणत असतो की काय संबंध, साक्षी शिकरेने काय खून केला नाहीये, तू केलेला आहेस आणि तू इथे सगळा आरोप तिच्यावर ढकलत आहेस. तेव्हाच आता प्रिया म्हणत असते, नाही, अजिबातच नाहीये आणि माझ्याकडे त्या सगळ्या संदर्भामध्ये पुरावेसुद्धा आहेत. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा ती म्हणते की आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे. जेव्हा साक्षी शिकरेने इथे खून केला होता तेव्हाचाच माझ्याकडे एक व्हिडिओ आहे आणि तो मी इथे सेव्हसुद्धा करून ठेवलेला आहे. त्या व्हिडिओबद्दल आत्तापर्यंत कोणालाच माहिती नाही आहे, पण जर तुम्हाला पुन्हा ब्लॅकमेल केलंस तर मग मात्र इथे तुझं काही खरं नाही आहे, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तू मला ब्लॅकमेल करतोयस म्हणूनच मी तुला ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे, असंच आता इथे प्रिया रागाच्या भरात बोलून जात असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर तिचं सगळं काही रेकॉर्ड आहे ते इथे सगळं बोलणं रेकॉर्डिंग केलेलं असतं. आणि आता इथे अर्जुन, सायली आणि चैतन्याला पुन्हा एकदा खूपच मोठा तिसरा भक्कम असा पुरावा इथे मिळालेला असतो. तिसरा भक्कम पुरावा मिळाल्याच्या नंतर मात्र अर्जुन आणि त्यासोबतच आता सायलीसुद्धा खूप जास्त खुश झालेले असतात, कारण आता इथे त्यांना असं वाटत असतं की काही किती जरी झालं तरीसुद्धा आपण आता मधुभाऊंना निर्दोष सोडू शकतो आणि त्यासोबतच जी साक्षी आहे साक्षीनेच खून केलेला आहे. आणि त्याच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रिया जी आहे ती प्रिया इथे खोटं बोलत होती आणि त्यासोबतच आता ह्या खोटं बोलण्याला काय म्हणायचं किंवा आता तिला वाचवायचं की नाही हा प्रश्नसुद्धा इथे पडलेला असतो. पण आता मात्र हे सगळं काही या पद्धतीने झाल्याच्या नंतर अर्जुन आणि सायली विचार करतात, शेवटी प्रिया आपलीच आहे आणि त्यासोबतच जर आपणच इथे कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या तर आता इथे रविराज काकांना आणि प्रतिमा आत्याला वाईट वाटेल. एकतर प्रतिमा आत्या आणि त्यासोबतच रविराज काकांची एवढ्या वर्षाने भेट झालेली आहे आणि जर हे सगळं काही आता जर ह्या पद्धतीने झालं तर त्यांना वाईट वाटू शकतं, त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घालणं गरजेचं आहे. म्हणूनच आता इथे अर्जुन आणि त्यासोबत सायली जे आहे ते रविराज काकांना भेटायला बोलवतात आणि ते बाहेरच भेटतात आणि झालेला सगळा काही प्रकार आणि सगळे काही पुरावे मिळालेले आहेत असे इथे रविराज काकांना ते सांगत असतात. आता प्रियाने ही खोटी साक्ष दिलेली आहे आणि त्याचबरोबर आता काय करायचं असा सुद्धा प्रश्न इथे रविराजांसमोर उभा राहिलेला असतो. पण शेवटी ते वकील असतात, आत्तापर्यंत तरी हे सिद्ध झालेलं नसतं की जी काही प्रिया आहे ती खोटी तन्वी म्हणून त्यांच्याकडे राहत आहे, हे मात्र आत्तापर्यंत तरी सिद्ध झालेलं नसतं. पण साक्षीच्या विरोधामध्ये भरपूर असे पुरावे इथे अर्जुनने शोधून काढलेले असतात. आता मात्र प्रेक्षकांनो, एवढे सगळे काही पुरावे इथे मिळाल्याच्या नंतर हे तिघेसुद्धा अगदीच निश्चिंत झालेले असतात आणि निश्चिंत झाल्याच्या नंतर काही जरी झालं तरीसुद्धा आपणच ही केस जिंकणार आहोत असंच आता इथे अर्जुन, सायली आणि चैतन्याचा ठाम विश्वास असतो. आता मात्र तो दिवस उजाडलेला असतो ज्या दिवशी इथे आता कोर्टाची सुनावणी होणार असते आणि तो दिवस असतो म्हणजेच की 30 जुलै. हो प्रेक्षकांनो, ह्याच 30 जुलैच्या दिवशी आता कोर्टाची एअरिंग होणार असते आणि त्या दिवशीच आता सगळेजण इथे नर्वस आणि अस्वस्थ असतात. त्यासोबतच मधुभाऊसुद्धा तिथे आलेले असतात आणि मधुभाऊसुद्धा तिथे आल्याच्या नंतर अर्जुन आणि सायलीने एकमेकांना आधार दिलेला असतो, एकमेकांना विश्वास दिलेला असतो. आता आपल्याकडे एवढे सगळे पुरावे आहेत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका, सगळं काही आपल्या बाजूनीच व्यवस्थित होणार आहे असंच आता इथे सायली आणि अर्जुन हे सगळं काही बोलत असतात. सायली आणि अर्जुन ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर दामिनीच्या सुरुवातीला चेहऱ्यावरती तर वेगळाच कॉन्फिडन्स असतो, त्याला ओव्हर कॉन्फिडन्ससुद्धा आपण म्हणू शकतो, कारण तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपणच आता ही केस जिंकणार आहोत असंच आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता जेव्हा कोर्टाची सुनवानी किंवा जेव्हा जज येतात तेव्हा आता ह्या कोर्टाच्या सुनवानीला सुरुवात होत असते. सुरुवातीला दामिनी म्हणत असते, जज साहेब, आत्तापर्यंत कोर्टाचा हा खटला 2 वर्ष चालत आलेला आहे, पण आज तो दिवस आलेला आहे की आज निकाल लागणारच आहे आणि माझी जी अशिला आहे ती म्हणजेच की साक्षी शिकरे ही निर्दोष आहे आणि ही निर्दोष असल्या कारणाने आता आपण इथे हे कोर्टामध्ये हे सिद्ध करणं गरजेचं आहे किंवा आम्ही कोर्टामध्ये साक्षीच्या बाजूने जे काही पुरावे आहेत ते सगळे कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. तर आता मधुकर पाटलांनीच खून केलेला आहे आणि त्यांच्या बाजूने कुठलेच पुरावे तुम्हाला आत्तापर्यंत मिळालेले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही आज हा जो काही निकाल आहे तो देण्यात यावा. तेव्हाच आता इथे अर्जुन म्हणत असतो, माझे सहकारी मित्र त्यांना खूपच जास्त घाई झालेली आहे, दुसऱ्या टीमचं त्यांना काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे किंवा आम्हाला संधीसुद्धा द्यायचं नाही आहे असंच त्यांना वाटतंय. त्यांनी पूर्ण कायदा आणि जज साहेबांचे निर्णय हातात घेतलेले आहेत का असं अर्जुन बोलतो. तेव्हाच आता इथे जज साहेब म्हणत असतात, असं काहीही नाही आहे, तुम्ही नक्कीच बोलू शकता, तुमची बाजू मांडायला आम्ही तुम्हाला एक संधीसुद्धा देत आहोत. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुन बोलायला सुरुवात करत असतो. अर्जुन म्हणत असतो, जज साहेब माहिती आहे मला 2 वर्ष झालं ह्या कोर्टाची तारीख चालू आहे, ही केस चालू आहे, पण आम्ही वेळोवेळी साक्षीला जेव्हा जेव्हा तिच्या विरोधात पुरावे सादर करत गेलो तेव्हा तेव्हा मात्र ह्या साक्षीने इथे खोटे पुरावे सादर करूनच आमची प्रत्येक केस इथे हाणून पाडलेली आहे, प्रत्येक डाव इथे हाणून पाडलेला आहे. पण आता यावेळी असं काही होणार नाही, एक नाही तर अनेक पुरावे आमच्याकडे आहेत आणि तेच मी इथे कोर्टाकडे अगदी छोटासा वेळ मागत आहे आणि ते सगळे पुरावे मी इथे तुमच्याकडे सादर करत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता साक्षी शिकरेला तो इथे बोलवतो. साक्षी शिकरेला इथे त्याने बोलवल्याच्या नंतर आता तुम्ही गळ्यामध्ये काय घातलंय असा प्रश्न विचारतो आणि तेव्हा हा काय पर्सनल प्रश्न आहे तरीसुद्धा अर्जुन म्हणत असतो प्लीज, कारण आज कालिंदीचा वाढदिवस असतो आणि त्याच दिवशी इथे आता कोर्टाची तारीख असते. तेव्हाच ती गळ्याला हात लावते तर तिच्या गळ्यामध्ये ते तुटलेलं पेंडंट असतं. अर्जुन म्हणत असतो याचा तुटलेला तुकडा कुठे आहे? तेव्हा ती म्हणते माहीत नाही. तेव्हाच तो म्हणत आहे माहीत नाही कसं, हे आमच्याकडे आहे असं म्हणूनच तो तुटलेल्या पेंडंटचा तुकडा काढतो आणि दाखवतो आणि दाखवल्याच्या नंतर मात्र तो तुटलेल्या पेंडंटचा तुकडा त्या पेंडंटला मॅच होतो आणि इथे इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा माहीत असतं की हा वात्सल्य आश्रमामध्ये सापडलेला आहे, याच्याकडे आमचे पुरावे आहेत. हा झाला जज साहेब एक पुरावा. आता साक्षी शिकरेला याबद्दल काही बोलायचं आहे का? कारण साक्षी शिकरेकडे कुठल्याच ह्या गोष्टीबद्दल बोलण्यासारखं काहीच नसतं. इथे मात्र दामिनीचा चेहरा अगदीच खाडकन पडलेला असतो. आता दुसरा पुरावा आहे तो म्हणजेच की मोबाईलचं लोकेशन. जेव्हा साक्षी शिकरेने खोटं लोकेशन सादर केलं होतं तेव्हा हे आता खरं लोकेशन आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. तेव्हाच आता हा झाला दुसरा पुरावा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की साक्षी शिकरे त्या दिवशी रिसॉर्टमध्येच नव्हती तर ती वात्सल्य आश्रमामध्ये होती. तिने खोटा पुरावा सादर केला होता तो म्हणजेच की 13 तारखेचा आणि हा झाला 11 तारखेचा एक व्हिडिओ ज्यामध्ये इथे 11 तारखेला ही कुठेही त्या रिसॉर्टमध्ये दिसत नाही तर ही 13 तारखेला त्या रिसॉर्टमध्ये आहे. आणि तेव्हाच आता चौथा आणि खूपच इम्पॉर्टंट असा पुरावा तो म्हणजेच की हा मोबाईलमधील व्हिडिओ किंवा हा मोबाईलमधील रेकॉर्ड. आता इथे प्रियाचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं आणि त्याचबरोबर तिचा एक दुरूनच व्हिडिओसुद्धा शूट केलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये आणि त्या रेकॉर्डमध्ये इथे प्रियाने असं सांगितलेलं असतं की तो खून मी नाही तर साक्षी शिकरेने केलेला आहे आणि मी त्या विरोधातच खोटी साक्ष दिलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे समजल्याच्या नंतर मात्र इथे पुराव्यांचा पाऊसच अर्जुनने पाडलेला असतो. पुराव्यांचा पाऊस अर्जुनने पाडल्याच्या नंतर मात्र आता दामिनीकडे कुठलेच प्रश्नांचं उत्तर नसतात, कारण अर्जुनने अगदीच बाजी मारलेली असते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने पुराव्यानिशी सिद्ध केलेल्या असतात. त्यामुळे आता इथे जज साहेब म्हणत असतात तुम्हाला दामिनी, ॲडव्होकेट दामिनी, तुम्हाला काही यावर बोलायचंय का? आणि तेव्हाच आता ती म्हणत असते नाही, मला काहीच बोलायचं नाहीये. पण आता इकडे शिकरे मात्र दामिनीला चांगलंच सुनावणार असतो, चांगलंच फैलावर सुद्धा घेणार असतो, कारण हिच्या एका चुकीमुळे माझी मुलगी आता जेलमध्ये जाणार आहे, त्याचबरोबर तिला शिक्षा होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता महिपतच्या डोक्यात जात असतात. आता सगळ्यात जास्त आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रिया गेलेली असते. प्रियाला तर तो आत्ता सोडणारच नसतो, पण आत्ता मात्र तो शांत असतो, कारण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की त्याला बाहेर राहणं आणि त्यासोबतच स्वतःच्या मुलीबद्दल काही करता येतंय का किंवा ह्या प्रियाला काही धडा शिकवता येतोय का, ह्या सगळ्या गोष्टी आता इथे त्याला पाहणं गरजेचं असतं. तर आता प्रेक्षकांनो फायनली जज साहेबांनी खूप मोठा निर्णय इथे दिलेला असतो आणि तो म्हणजेच की इथे साक्षी शिकरेने 2 वर्ष कोर्टाचा वेळ वाया घालवलेला आहे. त्यासोबतच इथे आता तिने एवढा मोठा गुन्हा केलेला आहे आणि हा गुन्हा लपवण्यासाठी पुन्हा आणखी गुन्ह्यावर गुन्हे, गुन्ह्यावर गुन्हे करत आलेले आहेत. त्यामुळे तिला म्हणजे साक्षी शिकरेला आता इथे फाशीची शिक्षा आम्ही इथे सुनावत आहोत आणि कडक कारावास हिला ठेवण्यात यावे असंच आता इथे तिला शिक्षा दिलेली असते. आता ही शिक्षा मिळाल्यानंतर असंही बोललं जातं की मधुकर पाटील यांना आता जी काही मानहानी झालेली आहे त्यामुळे त्यांना आता इज्जतीतच सोडवलं जातं आणि त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही आहे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता त्यांच्यावर जो काही इथे आरोप केले होते ते सगळे खोटे आहेत आणि मधुकर पाटील हे निर्दोष सिद्ध होत आहेत असंच आता इथे सांगण्यात आलेलं असतं. त्यामुळे आता इथे जे मधुभाऊ आहेत ते मात्र निर्दोष सुटलेले असतात, तर साक्षी शिकरेला फाशीची शिक्षासुद्धा प्रेक्षकांना झालेली असते. ज्या केससाठी 2 वर्ष अख्खा महाराष्ट्र आस लावून बसलेला होता किंवा सगळे कान डोळे उघडे ठेवून ह्या निकालाकडे त्यांची वाट होती, त्यांना मात्र आता इथे त्यांचं सगळं काही उत्तर मिळालेलं असतं.